नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
प्रधानमंत्री दिव्याशा केंद्रासाठी प्रयत्न करणार आमदार चंद्रकांत रघुवंशी. राष्ट्रीय वयोश्री योजनेतून हजारांवर ज्येष्ठांची आरोग्य तपासणी. नंदुरबार सामाजिक न्याय विभागाचा अलिम्को अंतर्गत राष्ट्रीय वन वयोश्री योजनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात एक हजारपेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. दरम्यान प्रधानमंत्री दिव्याशा केंद्रासाठी शासन स्तरावरून प्रयत्न करण्यात येतील, त्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून कार्यालय बांधून देण्यात येईल, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. तपासणी झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव व सहाय्यक उपकरणांचे वाटप करणार येण्यात करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. शहरातील यशवंत विद्यालयाच्या मैदानात सामाजिक न्याय विभागाचा एलिम्को अंतर्गत राष्ट्रीय वयोश्री योजनेतून ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्यक उपकरण मिळावेत यासाठी घेण्यात आलेल्या तपासणी शिबिराचे उद्घाटन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार रघुवंशी म्हणाले, सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांना जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक उपकरण देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्याबाबत निवेदन दिले होते. निवेदनाची दखल घेत शिबिराला परवानगी दिली. जिल्ह्यात तालुका स्तरावर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्रासाठी शासन स्तरावरून प्रयत्न करण्यात येतील. आमदार चंद्रकांत रघुवंशी पुढे म्हणाले, प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र मंजूर झाल्यास दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना साहित्याची व्यवस्था त्याच दिवशी उपलब्ध होईल. त्यासाठी शिबिराची वाट बघण्याची लाभार्थ्यांना गरज राहणार नाही. प्रसंगी कृत्रिम अवयव तज्ज्ञ doctor Kiran Pawara, doctor Sanket, doctor Vikas Shukla, doctor Vikas Kumar, Deepak Sachan, Pankaj Pawar यांनी तपासणी केली. तपासणीसाठी गर्दी होणार असल्याचे लक्षात घेता पाच स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आले. प्रत्येक कक्षात डॉक्टरांची टीम असलेल्या ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करीत होते. दिवसभर तपासणीसाठी गर्दी पाहायला मिळाली. तीस लाखांच्या ई बाईक दिल्या. दिव्यांग बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी तसेच त्यांच्या प्रवास सुखकर होण्यासाठी स्थानिक आमदार विकास निधीतून यापूर्वीच तीस लाखांच्या ई बाईक देण्यात आल्याची माहिती आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली. या प्रसंगी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, उपनगराध्यक्ष प्रथमेश चौधरी, शेतकी संघाचे चेअरमन बी के पाटील, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, कुणाल वसावे, पप्पू गिरासे, गौरव चौधरी, सोनिया राजपूत, मनीषा वळवी, माजी नगरसेवक विलास रघुवंशी, प्रशांत चौधरी आदी उपस्थित होते.
शिबिराला आले यात्रेचे स्वरूप. गेल्या आठ ते दहा दिवसापासून तपासणी शिबिरासाठी नाव नोंदणी करण्यात येत होती. नंदुरबार तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिकांनी आमदार कार्यालयात तपासणीपूर्व नोंदणी केली. काल शनिवारी सकाळपासून ग्रामीण आणि शहरी भागातून ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांसह शिबिराच्या ठिकाणी दाखल होऊ लागले. दिवसभर शिबिराच्या ठिकाणी यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. पात्र लाभार्थ्यांना मिळतील हे उपकरणे. शिबिरात तपासणी झालेल्या पात्र ज्येष्ठ नागरिक लाभार्थ्यांना कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने देण्यात येतील. यात चाकांच्या घडीची खुर्ची, चष्मा, कंबर, मान आणि गुडघ्याचा पट्टा, कमोड खुर्ची, चालण्याची काठी, श्रवणयंत्र, घडीचे वॉकर देण्यात येणार आहेत.
तुमचं उर्वरित आयुष्यसुद्धा अत्यंत चांगलं जावो, परमेश्वर तुम्हाला धष्टपुष्ट ठेवो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करेल की तुम्हाला शंभर वर्ष पूर्ण करायची संधी परमेश्वर देईल. योग्य तो उपचार घ्यावा. शेवटपर्यंत प्रत्येक पेशंटला तपासायचं काम हे डॉक्टर करतील. मी पाच वाजेपर्यंत इथंच थांबणार आहे. आदरणीय रामदास आठवले साहेबांचे बी आभार मानतो की त्यांनी नंदुरबार जिल्ह्याला न्याय दिला. भविष्यामध्ये ते केंद्र बी इथं उघडून घेण्यासाठी प्रसंगी मी दिल्लीला जाऊन येईल, पण रामदास आठवले साहेबांना सांगेल की माझ्या लोकांच्या मदतीला ते केंद्र नंदुरबारमध्ये उघडा. डॉक्टर, तुम्हाला गरज पडली तर केंद्राची जागा बी मी देईल आणि केंद्र बांधून बी मी देईल की बा नंदुरबार नगरपालिकेने बांधून दिलं, कारण शेवटी गरिबांची सेवा करणं हेच आमचं कर्तव्य आहे.
लोकसेतू मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.